आपण पाहत आहात विश्व विनायक न्यूज ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज सुरेश बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित नेत्र शिबिरात एकशे अडतीस रुग्णांची तपासणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त येथील श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विद्यालयात बुधवार दिनांक 20 रोजी श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळ पुणे अंधजन मंडळ एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयाच्या वतीने भव्य मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते या शिबिराचे उद्घाटन वसंत साकरे यांच्या हस्ते करण्यात आले भाऊसाहेब बिराजदार कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक रामकृष्ण बिराज खासदार तंटामुक्तीचे अध्यक्ष प्रदीप पाटील तसेच भारत शिक्षण संस्थेचे संचालक रमेश बिराजदार सरपंच अश्विनी भोसले प्राचार्य जयचंद्र जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश बिराजदार यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सोलापूर गुजराती मित्रमंडळ पुणे अंधजन मंडळ संचलित एच व्ही देसाई नेत्र रुग्णालयाच्या वतीने घेण्यात आलेल्या मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरात बलसूर व परिसरातील परिसरातील गावातील एकशे अडतीस नागरिक i kanë që i nitrë të pasni यापैकी अठ्ठावीस रुग्णांची नेत्रशस्त्रक्रिया पुणे येथे मोफत करण्यात येणार आहे मुख्याध्यापक व्यंकट बिराजदार व सत्यनारायण जाधव यांची भाषणे झाली प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक परमेश्वर सूर्यंशी यांनी केले तर आभार सतीश कांबळे यांनी मानले कार्यक्रमासाठी केडी कांबळे विकास पाटील विशाल पाटील अब्दुल अत्तार राजूदास चव्हाण तसेच मधुकर सरवदे हृदयनाथ कवटे निलेश सूर्यंशी सतीश कुंभार आदींनी परिश्रम घेतले यावेळी बाळासाहेब बिराजदार अमोल पाटील एम डी काळे सत्यनारायण साधव व्यंकट बिराजदार संस्थेचे कोषाध्यक्ष दत्तात्रय बिराजदार संजय गवाने ब्रिजेश बिराजदार ग्रामपंचायत सदस्य पवन पाटील अयुब पटेल तसेच गुरुलिंग वाकडे ईश्वर साकडे बाबूराव शिंदे अशोक कुंभार माधव विभुते बळीराम नांगरे तसेच केटी गायकवाड महादेव पवार चंद्रकांत भोसले बंटी चित्रे वैभव पनसोडे गणेश खुंटेगावे अनिकेत चिवरे आदींची उपस्थिती होते उमरका धाराशी प्रतिनिधी विकास गायकवाड विश्वविनायक न्यूज